Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
स्वाभिमानी रिपब्लिकन पार्टीचे रायगड जिल्हा अध्यक्ष महेश साळुंखे वाढदिवस अभिष्टचिंतन सोहळा मोठ्या दिमाखात साजरा झालाय. साळुंखे यांचा वाढदिवस वडघर बुद्ध विहारामध्ये साजरा करण्यात आला. त्यावेळी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी स्वाभिमान पक्षाचे अध्यक्ष सागरभाई संसारे वर्षातून एकदा तसेच काँग्रेस युवक जिल्हाध्यक्ष हेमराज म्हात्रे, अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते हे उपस्थित राहिले व त्यांनी महेश साळुंखे यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला.
आमचे स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष, युथ रिपब्लिकन या पक्षाचे पक्षप्रमुख भीमरत्न मनोजभाई संसारे आणि त्यांच्या सहकार्यातून, त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष महाराष्ट्रात झंझावत देत आहे. त्याचप्रमाणे रायगड जिल्हा जो आमचा स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचा बालेकिल्ला आहे आणि त्या किल्ल्याचा किल्लेदार आमच्या पक्षाचे किल्लेदार, पक्षाचे रायगड जिल्हा अध्यक्ष आदरणीय महेशजी साळुंके हे आहेत. खरं म्हणजे एक निर्भीड, मितभाषी आणि लोकांमध्ये सहभाग घेणारा, लोकांमध्ये जाणारा असा हा आमचा स्वाभिमानी कार्यकर्ता, नेता आहे. खरं म्हणजे आज त्यांचा वाढदिवस आहे. त्यानिमित्त महाराष्ट्रातून नवी मुंबई असेल, मुंबई असेल, नाशिक असेल, अनेक जिल्ह्यातून आमच्या महेश्वर साळुंकेवर साहेबांवर चाहणारे लोक, मी स्वतः त्यांचा एक चाहता आहे. एक असा कार्यकर्ता जो रायगड जिल्ह्याला खऱ्या अर्थाने न्याय देतो आणि आम्ही महाराष्ट्रात येऊ घातणाऱ्या विधानसभा ज्या आहेत, त्या विधानसभामध्ये अगदी महत्त्वाची भूमिका आमचे रायगड जिल्ह्याचे महेश साळुंके निभावणार आहेत. मी आत्ता तुमच्या मीडियाच्या माध्यमातून घोषणा करतो की येणाऱ्या विधानसभेचे आमचे उमेदवार आमदार, भावी आमदार महेश साळुंके असतील, ही मी तुमच्या मीडियासमोर सांगत आहे.
स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष चे रायगड जिल्ह्याचे अध्यक्ष महेश दादा आज यांच्या वाढदिवसानिमित्त आम्हाला येण्याचं सौभाग्य मिळालं. प्रथम त्यांना खूप खूप वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि निश्चितच आम्ही महाविकास आघाडी म्हणून एकत्र काम करत असताना महेश दादांचं जे अनुभव होतं, त्यांचं वक्तृत्व होतं आणि त्यांनी काम करण्याची जी पद्धत होती, ही खूप जवळून आम्ही पाहिली आहे आणि ती पद्धत खरंच एक सर्वसामान्य कार्यकर्त्याला हवी हवीशी वाटणारी आहे. मी महेश दादांच्या सोबत लोकसभेच्या इलेक्शनमध्ये आम्ही रोज सोबत आम्ही प्रचार करत असताना महेश दादांच्या वक्तृत्वाच्या माध्यमातून लोकांवर वाढणारा प्रभाव हा खूप चांगला होता आणि त्याच्या माध्यमातून लोक आकर्षित होत होते. त्यामुळे महेश दादासारखा वक्ता ह्या महाविकास आघाडीला लाभलेला आहे. महेश दादांचं नेतृत्व खरंच भीम सैनिकांसाठी खूप महत्त्वाचं आहे आणि येणाऱ्या काळात भीम सैनिकांच्या माध्यमातून महेश दादा यांचं नाव आणि त्यांची कीर्ती ही निश्चितच या पनवेल आणि रायगडमध्ये यशस्वीपणे होणार आहे. पुन्हा एकदा पनवेल शहर युवक काँग्रेसच्या वतीने आणि आमच्या काँग्रेस पक्षाच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो आणि महेश दादा यांना खूप उंची मिळो आणि खूप प्रगती करो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
महेशजी साळुंके जे स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचे रायगड जिल्हा अध्यक्ष आहेत आणि आंबेडकरी चळवळीचे फार झुंजार आणि निष्ठावंत असे कार्यकर्ते सुद्धा आहेत. त्यांनी मनोज भाईंच्या पक्षामध्ये मनोज भाईंचा जो विचार आणि जो मनोज भाईंची रिपब्लिकन पक्षाची संकल्पना आहे तो रायगड जिल्ह्यामध्ये वाढवण्याचा त्यांचा जो परिश्रम, त्यांची जी मेहनत आहे, त्यांचा जो विजन आहे चळवळीचा, तो फार असा वेगळा आहे. आज त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने विविध पक्षाची लोकं, विविध सामाजिक चळवळीत काम करणारी, राजकीय चळवळीत काम करणारी, त्यांच्यावर प्रेम करणारी लोकं आज या ठिकाणी जमली. आज स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचीच कार्यकर्ते नव्हे तर इतर पण पक्षाचे कार्यकर्ते आज जे त्यांच्यासोबत सामाजिक चळवळीत काम करतात आहे, आज मोठ्या प्रमाणामध्ये त्यांना या ठिकाणी वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहेत. आज मुंबईचे आमचे अध्यक्ष अमितजी हिरवे असतील, कोषाध्यक्ष विजय पवार साहेब असतील, पक्षाचे महासचिव अशोक वाघमारे साहेब असतील आणि तमाम सगळे कार्यकर्ते आज आम्ही त्यांना आज या ठिकाणी वाढदिवसाच्या शुभेच्छा द्यायला आलेलो आहे. अशा कार्यकर्त्यांना आंबेडकरी चळवळीच्या कार्यकर्त्यांनी आणि समाजाने जपलं पाहिजे. कारण का आज आपण बघताय की स्वार्थीपणाचं राजकारण जेव्हा महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात वाढतंय, असा निष्ठावंत कार्यकर्ता आज आंबेडकरी चळवळीमध्ये आहे आणि अशा कार्यकर्त्यांना पाठबळ देणं ही एक समाजाची जबाबदारी आहे. आणि खऱ्या अर्थानं मी आज स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षातर्फे आणि माझ्या संसारिक कुटुंबातर्फे आणि तमाम कार्यकर्त्यांतर्फे आणि निष्ठावंत संघटना आज ज्या ज्या महाराष्ट्रामध्ये काम करतात त्या सर्वांच्यातर्फे मी आज महेशजींना त्यांच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांना उदंड आयुष्य लाभो अशीच मी प्रार्थना तथागत भगवान गौतम बुद्धा चरणी करतो आणि मी या ठिकाणी थांबतो. जय भीम.
पक्ष युथ रिपब्लिकन सर्व सर्व पक्षाचे पक्षप्रमुख दिवंगत नेते मनोजभाई संसारे, सर्वप्रथमतः मी त्यांना अभिवादन करतो आजच्या माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं. त्यांना अभिवादन करत असताना त्यांनी जे दिलेली आम्हाला संकल्पना आहे की एक घटक पक्ष म्हणून या महाराष्ट्रामध्ये काम करत असताना स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष म्हणून रायगड जिल्ह्याच्या दृष्टिकोनातून अत्यंत आंबेडकरी चळवळीतले अनेक गट आहेत, परंतु अनेक गट आंबेडकरी चळवळीचे असताना देखील स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष जो आहे हा सातत्याने आपल्या मीडियाच्या दृष्टिकोनातून, आपल्या प्रसिद्धीच्या माध्यमातून या रायगड जिल्ह्यामध्ये काम करत आहे. आम्ही सकाळपासूनच आज माझ्या सर्व कार्यकर्त्यांनी असं ठरवलं होतं की जो आपला जो वाढदिवस आहे, वाढदिवस नेते अनेक करतात, परंतु वाढदिवसाचं एक काहीतरी औचित्य असलं पाहिजे. तर औचित्य ते काय असलं पाहिजे, तर ज्यांनी ज्यांनी आंबेडकरी चळवळीमध्ये आपलं अख्खं आयुष्य वेचलं, मग ते पद्मश्री नामदेवदादा ढसाळ असतील, राजाभाऊ ढाळे असतील, त्यानंतर TM Kamble साहेब असतील, त्याच्यानंतर शहीद भाई संगारे असतील, त्याच्यानंतर जे पॅन्थरचे जेवढे काही नेते आहेत ज्यांनी आंबेडकरी चळवळीला आणि समाजाला सातत्याने न्याय देण्यामध्ये आपलं अख्खं आयुष्य वेचलं, ह्या नेत्यांचं कुठंतरी आठवण आणि पॅन्थर परत जिवंत राहावी ह्या दृष्टिकोनातून आम्ही आज हा वाढदिवस संपन्न केलेला आहे. हा वाढदिवस संपन्न होत असताना मला विश्वास आहे की येणाऱ्या जे मी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये काम केलं, परंतु येणाऱ्या ज्या विधानसभेच्या निवडणुका आहेत, महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत, जिल्हा परिषदच्या निवडणुका आहेत, या सर्वच्या सर्व निवडणुकींमध्ये स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष मनोजभाई संसारे यांच्या नेतृत्वाखाली त्यांच्या आशीर्वादानं आणि पक्षप्रमुख त्या ठिकाणी पक्षाचे जे अध्यक्ष आहेत सागरभाई संसारे असतील, त्यांचे चिरंजीव आहेत भाईंचे अनिकेतभाई संसारे यांच्या नेतृत्वाखाली, यांच्या मार्गदर्शनाखाली या संपूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष या निवडणुकीमध्ये सक्रिय असेल, सहभाग असेल आणि संपूर्ण ज्या ज्या काही उमेदवार आम्हाला त्या त्या ठिकाणी उभे करायचे असतील. आजचा वाढदिवस घेण्याचं कारणच हे होतं की मला वाढदिवस येणाऱ्या ज्या निवडणूक आहेत या डोळ्यासमोरच मी घेऊन हा वाढदिवस आजचा साजरा केलेला आहे. माझ्यावरती आता माझ्या अखंड रायगड जिल्ह्यातल्या कार्यकर्त्यांचं प्रेम आहे. आपण सकाळपासून बघितलं की या रायगड जिल्ह्यामधले 15 तालुके आहेत, 15 तालुक्यांपैकी मी 7 तालुक्यापर्यंत रायगड जिल्ह्यामध्ये बांधलेले आहेत आणि सर्वच्या सर्व कार्यकर्त्यांनी अत्यंत एवढं प्रेम आज मला भरभरून दिलेलं आहे आणि या प्रेमाच्याच पोटी येणाऱ्या निवडणुका आहेत या 100% स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष त्यांच्या खांद्याला खांदा लावून आपल्या येणाऱ्या पनवेल महानगरपालिकेमध्ये, जिल्हा परिषदच्या निवडणुकीमध्ये आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये झपाट्याने आपले उमेदवार या ठिकाणी उभे करण्याचा प्रयत्न करेल आणि 100% त्या ठिकाणी निवडून आणण्याचा देखील प्रयत्न एक रायगड जिल्ह्याचा अध्यक्ष म्हणून या जबाबदारीने मी या निश्चितपणे या ठिकाणी शब्द देतो नेत्यांना आजच्या वाढदिवसाच्या निमित्तानं की कमसे कम नाहीपेक्षा 2 ते 3 नगरसेवक आपल्या या पनवेल महानगरपालिकेमध्ये असतील, जिल्हा परिषदला 1 ते 2 सदस्य आपले असतील आणि विधानसभेला जास्तीत जास्त प्रयत्न करून त्या ठिकाणी विधानसभेचा एखादा आमदार निश्चितपणे जरी आम्हाला जरी नाही घेता आलं, आम्हाला जरी आमचे उमेदवार आम्हाला जरी या ठिकाणी उमेदवार जर उभा करता आलं नाही, तर आमची मागणी अशी असेल रायगड जिल्ह्याची की पक्षाचे जे आमचे अध्यक्ष आहेत सागरभाई संसारे किंवा अनिकेतभाई संसारे यांना देखील आपण विधानसभेमध्ये टॉप तरी करून घ्या तर खऱ्या अर्थानं, कारण आंबेडकरी चळवळीमध्ये आता एकच असा गट राहिलेला आहे, त्या तोच गट फक्त आंबेडकरी समाजावरती जर कुठे अशा प्रकारचा अन्याय आणि अत्याचार होत असेल तर एकमेव असे नेते आहेत की ते सागरभाई संसारे आणि अनिकेतभाई संसारे हे महाराष्ट्रभर आता फिरून संपूर्ण आंबेडकरी समाजाला न्याय देण्याचं काम या ठिकाणी करतायत आणि त्यांच्या दृष्टिकोनातून आज आम्ही ही पावलं आमची आम्ही उचललेली आहेत. ते पक्षाचे पक्षप्रमुख, पक्षाचे अध्यक्ष असल्या कारणाने त्यांचा माझ्यावरती खूप मोठा विश्वास आहे, संसारिक कुटुंबाचा माझ्यावर खूप मोठा विश्वास आहे.